डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नेतृत्वाची जातकुळी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 2 जुलै 2020 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. समाजामध्ये फोफावत असलेल्या जातीय राजकारणावरती आणि जातीय नेतृत्वावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नेतृत्वाची जातकुळी. जातीयवादाचे चटके लोक रोज सोसायला लागले. जातीयवादाचे चटके रोज लोक सोसायला लागले. जाती जातीचे नेतेच जातीयवाद रोज पोसायला लागले. जाती जातीचे नेतेच जातीयवाद रोज पोसायला लागले. जातीयवाद रोज पोसायला लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जाती जातीचे चटके लोक रोज सोसायला लागले. जाती जातीचे चटके लोक रोज सोसायला लागले आणि जाती जातीचेच नेते जातीयवाद रोज पोसायला लागले. जाती जातीचेच नेते जातीयवाद रोज पोसायला लागले. जातीयवाद रोज पोसायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. नेतेच दाखवीत सुटतात. नेतेच दाखवीत सुटतात त्यांना काळजी किती आहे समाजाची, जातीची. नेतेच दाखवीत सुटतात त्यांना समाजाची काळजी किती आहे. जातीयवाद संपला तर त्यांना आपणच संपण्याची भीती आहे. जातीयवाद संपला तर त्यांना आपणच संपण्याची भीती आहे. आपणच संपण्याची भीती आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. नेतेच दाखवीत सुटतात त्यांना काळजी किती आहे. नेतेच दाखवीत सुटतात त्यांना काळजी किती आहे. जातीयवाद संपला तर त्यांनाच संपण्याची भीती आहे. जातीयवाद संपला तर त्यांना आपणच संपण्याची भीती आहे. त्यांना आपणच संपण्याची भीती आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. समाजहिताच्या आड दळडेला, समाजहिताच्या आड दळडेला नेतृत्वाचा छुपा स्वार्थ असतो. समाजहिताच्या आड दळडेला नेतृत्वाचा छुपा स्वार्थ असतो. समाजहित साधले तरच कोणत्याही संघटनेला अर्थ असतो. समाजहित साधले तरच कोणत्याही संघटनेला अर्थ असतो. कोणत्याही संघटनेला अर्थ असतो. आपण समाजासाठी असावं, समाज आपल्या नेतृत्वाला पोसण्यासाठी नसावा. ज्या संघटनेमधून समाज हित साधतं तेच खरं नेतृत्व असतं. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. समाजहिताच्या आड दळडेला नेतृत्वाचा छुपा स्वार्थ असतो. समाजहिताच्या आड दळडेला नेतृत्वाचा छुपा स्वार्थ असतो आणि समाजहित साधले तरच कोणत्याही संघटनेला अर्थ असतो. समाजहित साधले तरच कोणत्याही संघटनेला अर्थ असतो. कोणत्याही संघटनेला अर्थ असतो, किमान त्यांच्या पुरता का असेना. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नेतृत्वाची जातकुळी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.